पप्पा, आत्या आली.
कुठे आहे?
ठीक आहे.
हो, या बसा दाजी, बस की इथं.
खाली बसलीस ती परी बशी.
नको, खाली बस इथं, खाली हातारलेलं नाही. बाळा, जा की आत्याला मामाला पाणी आण जा. पावडर पुसली ते मम्मी कोण पुसली राहिलेलं.
इथं बसतो घे.
जा तिकडं जा, मम्मीला पाणी आण जा त्याला.
मम्मी, आत्या आली.
आली का आत्या? आज रविवार आहे, आता गिळायला तिथं स्वयंपाक करायला ताप होत असं म्हणून आली असते ना जेवायला इकडं. इकडे तुझ्या कानात सांगते काय पाणी घे तिथलं, तर तिथं ग्लास आहे आणि नेऊन दे. ग्लास नाही रे बा.
अग मम्मा, मला इथं ना रुपये सापडले.
हा, न्या.
दाजी, आज कसं काय घरी?
आज सुट्टी.
अरे हा, रविवार आहे का ना?
हा, रविवार आहे.
परे, पाणी आणखी गावच पाठवलंय. बरं, मी काय म्हणतोय, मी आलो बाहेरून नाही, मी बाहेरून आलो, कशाचा विचार करते?
कशाच नाही बाबा काही.
मी आलो, काम आहे माझं थोडं. बसा, परे आणते पाणी. हा.
बरोबर, ये लवकर.
आलो मग. हा हा.
कवर लावलं का परी पाण्याला? आईसारखी कशी आळशी आहे काय की धरा. परी, आईसारखं आळस नसतं राहायचं. मम्मी कसली आळशी तुझी, तू बी तशी राहू नको हा बाय.
हा, मी आलो जरा टॉयलेटहून, पोटातच गडगड करायला लागली.
या लवकर. परी, पाणी प्यायचं का तुला? पी मग, धर. लवकर या, नाहीतर बस चाल तासभर टॉयलेटला, तास तास लागतंय तुमचं.
अगं त्या मामा टॉयलेटला गेल्यावर दुसरी गोदर लागली तर काय करते?
अगं परी बाळा, मी काय करते माहिती का तुला? त्यांचा मोबाईल घेते आणि बाथरूम जवळ जाते आणि त्यांना म्हणते की तुमच्या मोबाईलचा पासवर्ड काय, ती पळतच बाहेर येतात.
आत्या, मला ना चॉकलेट खायच्यात, मला 10 रुपये दे की.
अगं परी बाळा, माझ्याकडे पैसेच नाहीत की ग.
मामाच्या पाकिटात ना चोरते ते पैसे कुठं आहेत?
अगं परी बाळा, हळू बोल, मामा ऐकतील. तुला द्यायचं असलं पैसे तर मी देते, पण मोठ्यानं बोल नका.
हा.
धर हे पैसे धर.
अगं आत्या, मला दोन चॉकलेट खायच्यात, 20 रुपये दे.
अगं परी बाळा, तेवढंच होतं, दिलं का नाही तुला तेवढं होतं तेवढं?
अगं आत्या, तुझ्याकडे हाय तरी देऊ वाटत नाही, तू लय चिंगट आहे.
अगं परी बाळा, तेवढंच आहे तर मामाला काय सांगू नको हा त्यातलं. मी तुला दुसऱ्या वेळेस आलं की देते हा पैसे.
अगं आत्या, तू सारखं पुढच्या वेळेस पुढच्या वेळेस देत नाहीत. 20 रुपये मागलं तर 10 रुपये देते.
परी बाळा, नाराज होऊ नको हा बाय, तुला दुसऱ्या वेळेस 20 रुपये देते हा.
मामाला ह्यातलं काय सांगायचं ना अजिबात.
बर बर आत्या, गप बसायचा प्रयत्न करते. पैसे कुठे चोरून ठेवते ते मला सांग की पैसे.
तुला काय करायचं ग परी, मी कुठं ठेवले ती पैसे?
अगं आत्या, माझी मम्मी मला सगळं सांगते कुठं चोरून ठेवते पैसे ती.
तुझी आई कुठं ठेवते ग पैसे?
अगं आत्या, माझी मम्मी कपाटात साड्या खाली ठेवती. तू कुठे ठेवते ते सांग की.
तुला दिलेत ना 10 रुपये, तू आता गप बस बघ, सांगायचं नाही अजिबात मामाला. हो.
अगं आत्या, तू ना सांगितलं ना तर मी मामा बाथरूम मधून आलं ना की सांगणार आहे तुझं नाव.
बरं बाई बरं, सांगते मी तुला. मी बी का नाही रोज जी घालीत नाही का नाही साडी कार्यक्रमाला जी जाते घालून, त्या साडीत ठेवते बघ मी बी पैसे. सांगाच ना मामाला पण.
ती पैशाची साडी कुठे ठेवते तू?
अगं परी, मी बेडमध्ये साडी ठेवते ग, तुझ्या आईसारखी ठेवत नाही. तुझा मामा का नाही लय कपाट उचकी त्यात.
बर बर, लय वेळ लावला तू सांगाय. मामा, झालं का तुमचं रिकामं पोट?
झालं की बाय, आता जरा बरं वाटायला लागलं बघ, पोट रिकामं झालं ती.
होय मग मामा, तुमचा आत्यावर किती विश्वास आहे.
लय विश्वास आहे बाई.
म्हणून तर मामा तुम्हाला चुना लावते मग आत्या.
अगं परी, काय चुना लावलाय ग? काय म्हणते ग तसं माझ्याबद्दल?
अहो मामा, रोज आत्या तुमच्या पाकिटातलं चोरते पैसे.
असं आहे काय?
हा.
अरे, पाकिटातलं पैसे चोरलेला त्या कुठं होती हे सांगितलंय का तुला?
सांगितलंय.
कुठं होती ग बाय?
माझी एक आट आहे.
काय आट आहे तुझी?
मला 20 रुपये द्यावा लागतात खायला.
देतो की बाय तुला 20 रुपये. सांग बरं बाय, कुठं ठेवल्यात ती?
बर बर, सांगते.
परवाळा ही 20 रुपये धर, पण पैसे कुठं ठेवल्यात ती मला सांग.
का ग परे, 10 रुपये घेऊन पलटी मारलीस काय?
अगं त्या आधीच द्यायचं होतं की 20 रुपये, मी कशाला सांगितलं असतं.
लुडबुड आता तुमची दोघीची बंद करा, पैसे कुठं ठेवती ती सांग.
अहो मामा, तुम्हाला माहिती का, कार्यक्रमला साडी घालते का ती साडी बेड मध्ये ठेवली, त्या बेड मध्ये साडीत पैसे आहेत.
पैसे कुठं ठेवल्यात ते सांग, चल घरी.
हो बाय, स्वयंपाक केला नाही म्हणतो इकडं आणलं, तुमचं पैशाच काय?
असलं काय सांगू नको, स्वयंपाक केला नाही कुठं काय नाही, स्वयंपाक घरी कर, पण तू चल आधी पैशाचं कुठं आहेत ते
नाही नाही, मी नाही येणार बाबा. लय कंटाळा आलाय म्हणतो आणलंय, तुमचं काय चल घरी न चल घरी.
नाही नाही, चल चल चल, पैसे कुठं आहेत ते जाऊ.
मी येणारच नाही, तुम्ही काय सांगता होता?
पैसे कुठं ठेवल्यात ते, बेड कुठे ते जाऊ आता मला, चल आधी.
No, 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 no.
अगं मम्मी, मी आत्याला पळून लावलं.
अगं, लयच भारी काम केलं तिला. अगं, मला लय कटाळा आलता स्वयंपाकाचा आणि ती काही जेवल्याशिवाय हल्लीच नसती. तू लय भारी काम केलं हा पिया. चल, तुझ्या आवडीचा शिरा करते मी.
हा.
चल.